नमस्कार मंडळी, आज आपण मस्त झणझणीत आणि चमचमीत मटणाचा रस्सा बनवणार आहोत. याचं टेक्स्चर आणि रंग काय जबरदस्त आलेला आहे. अगदी घरच्या काही मोजक्या साहित्यात आणि खूप पसारा न पाडता फक्त अर्ध्या तासामध्ये ही मटणाची रेसिपी तयार होते आणि चव मात्र खूप जबरदस्त आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं मी अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. याला आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. तर याच्यामध्ये एक छोटा चमचा हळद आणि 2 छोटे चमचे मीठ घातलं. मी सर्व मीठ आत्ताच घातलेलं आहे. आणि आता हे सर्व मटणाला चांगलं चोळून चोळून लावून घ्यायचं. सर्व बाजूनी हळद आणि मीठ व्यवस्थित लागलं की मग याच्यावर झाकण ठेवून आपल्याला 10 ते 15 मिनटं हे मुरण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण एक वाटण तयार करूयात. तर त्यासाठी इथं तव्यावर मी एक चमचाभर खसखस घेतलेली आहे, एक चमचाभर तीळ घेतलेले आहेत आणि 1.5 मोठे चमचे धणे घेतलेले आहे. त्याचबरोबर 1 चमचा जिरं घेतलेलं आहे. आता हे सर्व मसाले मंद ते मीडियम गॅसवर चांगले असे सुगंध सुटेपर्यंत खरपूस भाजून घ्यायचे. हे सर्व मसाले चांगले चटचट उडायला लागले आणि छान असा सुगंध सुटायला लागला की एका प्लेटवरती काढून घ्यायचं. आता याच तव्यामध्ये मी 2 ते 3 चमचे किसलेलं खोबरं घेतलेलं आहे आणि खोबरंसुद्धा आपल्याला मंद गॅसवर चांगलं असं खरपूस भाजून घ्यायचं. तेल वगैरे घालायची आवश्यकता नाही. खोबरं चांगलं असं खरपूस भाजून झालं की त्याच मसाल्याच्या प्लेटवरती आपण हे काढून घेऊन थंड होण्यासाठी बाजूला ठेवू. आता इथं मी 2 मीडियम आकाराचे कांदे उभे स्लाइस करून घेतलेले आहेत, ते घातले. याच्यावर अर्धा चमचा इतकं तेल घालायचं आणि कांदा आपल्याला चांगला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. कांदा चांगला खरपूस भाजून झाला, याला एका प्लेटमध्ये काढून पूर्ण थंड करून घेऊयात. आता वाटण्यासाठी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मूठभर कोथिंबीर देठासहित घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण जे भाजून ठेवलेले मसाले होते ते घातले. 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंचभर आलं घेतलेलं आहे ते घातलं. त्याचबरोबर परतून घेतलेला कांदा घातला आणि अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. याच्यामध्ये जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आणि वाटण अगदी आपल्याला याप्रमाणे बनवून घ्यायचं आहे. आता आपण फोडणी घालूयात. तर त्यासाठी कुकरमध्ये मी 2 ते 3 चमचे इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. आता 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक असे कट करून घेतलेले आहेत ते घातले आणि कांदा आपल्याला हलका सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघा, कांदा हलकासा गुलाबी रंगावर आला की आता याच्यामध्ये मी 3 लसणाचे गड्डे घालणार आहेत. याच्यावरची जी साल थोडी असते ती मी काढून घेतलेली आहे. स्वच्छ असा लसूण चांगला धुवून घेतलेला आहे आणि तो घातला आणि हा लसूणसुद्धा आपल्याला कांद्याबरोबर चांगला असा परतून घ्यायचा आहे. असा लसूण तुम्ही एकदा रश्श्यामध्ये वापरून पहा, खाताना चव खूप जबरदस्त येते ह्या लसणाची.
आणि कांद्याबरोबर हा लसूण चांगला असा फ्राय करून झाला की आता याच्यामध्ये एक मोठा टोमॅटो कट करून घेतलेला आहे तो घालायचा आणि तो सुद्धा लसूण कांद्याबरोबर अगदी चांगला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा. सर्व चांगलं परतून झालं की आता याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं मटण घालायचं आणि मटणसुद्धा हाय फ्लेमवर 4 ते 5 मिनटं चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे चव खूप छान येते. 4 ते 5 मिनटं मटण चांगलं परतून झालेलं आहे. आता काय करायचं, गॅस कमी करायचा आणि कुकरवरती असं एक खोलगट ताट ठेवायचं, त्याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी घालायचं. काय होतं, मटणाला छान अंगचं पाणी सुटतं
आणि रश्श्याला छान अशी चव उतरते
आणि पाहू शकताय मटणाला छान असं अंगचं पाणी सुटलेलं आहे. आता मटण चांगलं एक 2 ते 3 मिनटं हाय फ्लेमवर परतून घ्यायचं. मटण चांगलं परतून झालं की आज हे मटण रस्सा बनवण्यासाठी मी माऊली यांचा काळा मसाला आणि माऊली यांचाच गरम मसाला वापरणार आहे. तुम्हाला हे मसाले हवे असतील तर स्क्रीनवर त्यांचा नंबर दिलेला आहे, तिथून कॉल करून मागवू शकताय. सर्व मसाले चांगले असे परतून घ्यायचे. हे सर्व मसाले परतून झाले की याच्यामध्ये तयार वाटण घालायचं आणि पुन्हा हे वाटण चांगलं मस्त असं 6 ते 7 मिनटं परतून घ्यायचं. म्हणजे 4 ते 5 मिनटं मटण मी चांगलं परतून घेतलं. याच्यावर कोथिंबीर घालायची आणि मटणाबरोबर चांगली मिक्स करून घ्यायची. जवळजवळ हे मटण मी चांगले 10 ते 12 मिनटं परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर मी ताटावरचं सर्व गरम पाणी घातलं, सर्व चांगलं मिक्स करून घेतलं. मला खूप घट्टसर वाटते म्हणून मी याच्यामध्ये पुन्हा गरम पाणी करून मिक्स केलेलं आहे. तुम्हाला आता इथं जेवढा रस्सा हवा असेल त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकताय. आणि या रश्श्याला चांगली खळखळून एक उकळी काढून घ्यायची. रश्श्याला चांगली उकळी आली की कुकरला झाकण बंद करायचं आणि याला हाय फ्लेमवर एक शिट्टी द्यायची आणि गॅस कमी करून एक शिट्टी करून घ्यायची. ह्या कुकरला खूप उशिरा शिट्ट्या होतात आणि 2 शिट्ट्यामध्येच मटण चांगलं शिजलं जातं. तुमच्या कुकरनुसार तुम्ही कुकरची शिट्टी करू शकताय. तर सर्व वाफ जिरल्यानंतर खोलून बघूयात. वाव, काय मस्त ग्रेव्ही दिसतीये. वरून कोथिंबीर घालूया. पाहू शकताय काय टेक्स्चर आलेलं आहे, रंगसुद्धा काय जबरदस्त आलेला आहे आणि खरं सांगते चवसुद्धा अप्रतिम होती. तुम्ही याप्रमाणे एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.